पांडुरंग कोळळी यांच्या भाजपच्या युवक मोर्चा अध्यक्षपदी निवड. भाजपच्या जतपूर्व मंडळ युवक मोर्चा अध्यक्षपदी जाडर बोबलाद येथील पांडुरंग रामण्णा कोळळी यांची नियुक्ती करण्यात आली असून या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी, युवा नेते संजय अण्णा तेली यांच्या हस्ते भाजपचे मंडळ अध्यक्ष सोमनिंग बोरमणी यांनी कोळळी यांना नियुक्तीचं पत्र दिलं असून त्यात त्यांच्या कार्यक्षमतेवर आणि पक्षनिष्ठेवर विश्वास असल्याचं नमूद केलं आहे. भाजप युवा नेते संजय अण्णा तेली यांच्या वाढदिवसानिमित्त उमदी येथे भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात उमदी आणि जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपा पक्षात प्रवेश केला. काही कार्यकर्त्यांनी नूतन पदाधिकारी म्हणून नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. जाडर बोबलाद येथील पांडुरंग कोळळी पक्षाच्या विविध कार्यांमध्ये सक्रिय सहभाग घेतल्याने आणि संघटनेच्या माध्यमातून जनसंपर्क आणि संवाद वाढवण्याच्या दृष्टीने कोळी यांचं योगदान महत्त्वाचं ठरतंय. त्यांच्या नेतृत्वाखाली युवकांमध्ये भाजपबाबतचा विश्वास वाढेल आणि पक्ष संघटना अधिक बळकट होईल असा विश्वास या निवडीबाबत व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Jat.